सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
क्रांतीला व्हीएसआयचा तांत्रिक कार्यक्षमतेचा आणि ऊस विकास संवर्धनाचा प्रथम पुरस्कार जाहीर शरद लाड. यासह वैयक्तिक उत्कृष्ट चीफ केमिस्टही जाहीर. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेचा दक्षिण विभागातील तांत्रिक कार्यक्षमतेचा सर्वोत्कृष्ट प्रथम क्रमांकाचा पुरस्कार कुंडल तालुका पलूस येथील क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याला जाहीर झाल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. यासह कारखान्याला दक्षिण विभागातूनच उत्कृष्ट ऊस विकास व संवर्धनाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कारही प्राप्त झाला आहे. तसेच वैयक्तिक पातळीवरील उत्कृष्ट चीफ केमिस्ट म्हणून किरण पाटील यांना पुरस्कार जाहीर झाल्याचेही त्यांनी सांगितले. शरद लाड म्हणाले, कारखान्याने कमी उत्पादन खर्चात साखर निर्मिती केली, तसेच मिलमधील ऊसाचा तंतुमय निर्देशांक पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के ठेवला. रिड्युस्ड मिल एक्स्ट्रॅक्शन शहाण्णव पॉईंट पंधरा राखून वाफेचा कार्यक्षम वापर केला. तसेच साखर तयार करण्यासाठी चोवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव किलो वॉट प्रतिटन विजेचा वापर केला. यामध्ये बगॅसचा वापरही सोळा पॉईंट बारा टक्के करत यातही बचत केली आहे. गाळप क्षमतेच्या वापरातही वाढ झाल्याने देखभाल दुरुस्ती खर्च मर्यादित राखून हा उत्कृष्ट कार्यक्षमतेचा प्रथम पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर कारखान्याने व्हीएसआयच्या मार्गदर्शनानुसार हंगामनिहाय ऊस लागवड व तोडणीचे काटेकोर अंमलबजावणी करत ऊस नोंदणी, तोडणी व वाहतुकीचे मोबाईल ॲपद्वारे नियोजन केले आहे. तसेच हिरवळीची खते, प्रमाणित बियाणे, कंपोस्ट खत या निविष्ठा शेतकऱ्यांना अनुदानावर पुरवले आहेत. शेतकऱ्यांचे व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण दौरे आयोजित केले व त्यांना सक्षम केले. ऊसाला ठिबक सिंचनाचा वापर वाढवला. कारखान्यामार्फत मोफत पाणी व माती परीक्षण करून दिले जाते. ऊस लागवड व तोडणीत यांत्रिकीकरण, पीक संरक्षणावर भर देऊन कमी उत्पादनाच्या शेतकऱ्यांच्यासाठी उत्पादन वाढीसाठी विशेष योजना आखल्या आणि त्या कार्यक्षमरित्या राबवल्याने हा उत्कृष्ट ऊस विकासाचा प्रथम पुरस्कार मिळाला असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच कारखान्याचे चीफ केमिस्ट किरण पाटील यांना उत्कृष्ट चीफ केमिस्ट पुरस्कार मिळाल्याचेही त्यांनी सांगितले. आजवर कारखाना क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या विचारांनी आमदार अरुणअण्णा लाड यांनी काटेकोर नियोजनाने चालवला आहे. यापुढेही आम्ही सभासदांच्या विश्वासास पात्र ठरून कारखाना यशाची शिखरे पादाक्रांत करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.